बाळापूर कृषी उत्पन्न बाजार समितीची वार्षिक सर्वसाधारण सभा सभापती सेवकराम ताथोड यांच्या अध्यक्षतेखाली कृषी उत्पन्न बाजार समितीचे कार्यालय येथे संपन्न झाली. बाळापूर कृषी उत्पन्न बाजार समितीची वार्षिक सर्वसाधारण सभा दिनांक नऊ सप्टेंबरला बाजार समितीचे कार्यालय बाळापूर नाका येथे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सेवकराम ताथोड यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. यावेळी संस्थेचा वार्षिक अहवाल कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव कैलाश नावकर कैलाश नावकार यांनी वाचन केला. यावेळी आमसभेला बाजार समितीचे उपसभापती राजेश राऊत, संदीप पाटील, राजाभाऊ काळे, संजय कराळे, गजानन वझिरे, रवींद्र पाटील नेमाडे, संजय कराळे, रवींद्र सरप, लक्ष्मण सरप, नितीन गव्हाणकर, राजेश वैराळे यांच्या प्रमुख उपस्थितीत आमसभा उत्साहात पार पडली. यावेळी आमसभेचे संचालक आणि आभार संचालक रमेश ठाकरे यांनी केले. यावेळी आमसभेला बाळापूर तालुक्यातील सेवा सहकारी सोसायटीचे सभापती, सरपंच आणि बहुसंख्य नागरिक उपस्थित होते.
तीन लाख शहाऐंशी हजार रुपये भाडं मिळालं आणि आजही आपलं गोडाऊन पॅक आहे. दोन हजार तेवीसमध्ये उपबाजार वाडेगाव येथील धान्य बाजारामध्ये पंच्याहत्तर हजार पाचशे एक्क्याऐंशी क्विंटल धान्याची खरेदी विक्री झाली. त्यापोटी संस्थेला चौतीस लाख त्रेपन्न हजार रुपये सेसच्या रूपात मिळाले. आता ज्वार खरेदी पंधरा हजार क्विंटल झाली, त्याचे पाच लाख रुपये आपल्याला मिळाले. दोन हजार तेवीस चोवीसमध्ये सी सी आयमार्फत जे आपली कापूस खरेदी तांदळाच्या जिनिंगमध्ये MAHARASHTRA झाली, त्यापैकी आपल्याला ते खरेदी झाली पस्तीस हजार पाचशे चोवीस क्विंटल आणि त्यामधूनही समितीला सेस रूपामध्ये बारा लाख बत्तीस हजार रुपये मिळाले. मी असं उत्पन्नाचे स्रोत कुठून काय जमेल हे आम्ही पाहून ते करत राहतो. यापुढे बाजार समितीने शेतकऱ्यांच्या सोयीकरता अनेक लोकांची मागणी होती की बा वाडेगावले ते संडास बाथरूम वगैरे हे स्वच्छतागृह हे ते झालं पाहिजे, शौचालय वगैरे, तर तेही आम्ही कार्यकारी मंडळाने ठराव घेऊन स्वनिधीतून ते तिथं उभं केलं. आणि आता नव्यानं वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज शेतकरी भवनची योजना आहे, त्या योजनेमध्ये आता आम्ही प्रस्ताव पाठवलेला आहे. एक कोटी त्रेपन्न लाख रुपयाचं शेतकरी भवन उभारण्याचा संचालक मंडळानं निर्णय घेतलेला आहे, प्रस्ताव गेलेला आहे आणि आता पणन संचालकाकडून परवानगी आल्यानंतर, बारा एची परमिशन आल्यानंतर ते कामही सुरू होईल. ते मोठं आहे, खाली एक गोडाऊन आहे, तोही भाड्याने देता येते. बाळासाहेब वर सहा रूम आहेत, अटॅच लॅट्रिन बाथरूम, म्हणजे अशा सर्व सोयीनं ते बांधकाम आहे आणि त्यापासूनही संस्थेला दोन पैसे मिळू शकतात.
उपबाजार वाळेगाव उरळ बुद्रुक येथे आपले गोडाऊन स्वीकृत झालेले आहेत. तोही आम्ही आता मीटिंगमध्ये ठराव घेतला की गोडाऊन दुरुस्त करून भाड्याने द्यायच्या लायक करून ते त्यापासूनही दोन पैसे उत्पन्न होईल. यावर्षी म्हणजे सन दोन हजार चोवीस तेवीस चोवीसमध्ये एकूण उत्पन्न संस्थेला झालं चौपन्न लाख सोळा हजार चारशे एकोणतीस रुपये आणि एकूण खर्च झाला पंचवीस लाख एक्क्याऐंशी हजार सातशे सहा रुपये. म्हणजे या वर्षीचा आपला वाढावा आहे अठ्ठावीस लाख चौतीस हजार सातशे त्र्याण्णव रुपये.
प्रतिनिधी Amod Jamode, N T V news Marathi, Balapur, Akola.